इयत्ता पाचवीच्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण तुमच्या इंग्रजीच्या पुस्तकातील The golden feather ही गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीत कुठले कुठले अंक येत आहेत त्यावर लक्ष ठेवा. One day the queen was taking a walk in her garden. एके दिवशी राणी तिच्या बगीच्यामध्ये फिरत होती. When she found a big beautiful golden feather. तेव्हा तिला एक मोठा आणि सुंदर सोनेरी पंख सापडला. Then she met a little man. He said, "If you give me that feather, I will give you three big diamonds." तो छोटा माणूस तिला म्हणाला, मला तो सोनेरी पंख दे आणि मी तुला थ्री बिग डायमंड्स देईल. Sorry, said the queen. आणि तो माणूस निघून गेला. Then she met an old woman. The old woman said,
If you give me that feather, I will give you a necklace of 21 pearls.
आणि ती आजीबाई तिला म्हणाली,
तू मला सोनेरी पंख दे, मी तुला 21 पर्ल्सचा नेकलेस देते.
Sorry, said the queen. आणि ती आजीबाईही तिथून निघून गेली. Then she met the king. The king said, "If you give me that feather, I will give you 99 gold coins." आणि राजा म्हणाला, तो सोन्याचा पंख मला दे, मी तुला 99 गोल्ड कॉइन्स देतो. Sorry, said the queen. आणि तिने तो पंख राजालाही दिला नाही आणि राजाही निघून गेला. Then she met the little prince. He said,
Mama, what a bright beautiful feather. Mamma, किती सुंदर पंख आहे तो.
"Take it, my dear," said the queen. "Keep it safe." आणि तो पंख राजकुमारला देताना राणी म्हणाली, बाळा, हा घे आणि सुरक्षित ठेव.
तर छोट्या मित्रांनो, पाहिलीत ना सुंदर गोष्ट? बघूया या पहिल्या पॅराग्राफमध्ये कुठला अंक आलाय? ONE 1, one day. शोधा बरं या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये कुठला अंक आहे? Yes, THREE 3, three big diamonds. Third पॅराग्राफमध्ये TWENTY-ONE, 21, 21 pearls. Fourth पॅराग्राफमध्ये yes, NINETY-NINE 99. आजच्या गोष्टीमधून आपण अंकांचा वापर सेंटेन्सेसमध्ये कसा करायचा ते शिकलोय. भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत गुड बाय.